माझी बहीण आहे, माझ्या बहिणीला आत्ता मी कशा प्रकारे डेव्हलप करू शकतो, तिचं करिअर कशा प्रकारे मी गाईड करू शकतो, ह्या प्रकारे त्यांनी इतक्या कमी वयात त्यांनी पूर्णपणे अभ्यास करून मला एक आणि एक गोष्टीसाठी गायडन्स दिलेला आहे. मी खरंच मला कधी अपॉर्च्युनिटी नाही मिळाली की माझ्या भावाला मी thanks म्हणेन की thank you, जे काही मी आहे आणि जे काही मी आता बोलत आहे सगळ्यांसमोर, तर ते त्यांच्यामुळे. आणि मला ते खूप म्हणजे कोटी कोटी आभार तुझे दादा म्हणून खरंच. आणि का म्हणून की मी आता एक डिप्लोमा केलेला, रत्नागिरी कॉलेजमध्ये डिप्लोमा केला, माझ्याकडे स्कोर होता 76.42% होता स्कोर, जिथे खूप अवघड होतं त्या डिप्लोमामध्ये स्कोरिंग करणं. तरीही डिप्लोमा 76.42 तरीही पुण्यासारख्या टॉप 5 कॉलेजमध्ये म्हणजे कमिन्स कॉलेजमध्ये मला डिग्रीला ॲडमिशन मिळालं because of my brother, की त्याने कुठल्या टॉप 10 कॉलेजमध्ये तुझं ॲडमिशन व्हायला पाहिजे आणि कुठल्या ॲडमिशनमध्ये झाल्यानंतर तुला कॅम्पस थ्रू सिलेक्शन होऊ शकतं, हे 3 वर्षाचं फोरकास्टिंग करणं it's a very difficult. म्हणजे ॲट the age of 27 years of age he is guiding my career. So त्या एजमध्ये राहून त्याने मला कमिन्स कॉलेजमध्ये सांगितलं की तू त्यामध्ये फॉर्म भर. मी कमिन्स कॉलेजमध्ये सिलेक्ट झाले. 3 वर्ष कमिन्स कॉलेज, वुमेन्स कमिन्स कॉलेजमध्ये मी डिग्री कंप्लीट केल्यानंतर, डिग्री कंप्लीट होण्याच्या 6 महिन्या बिफोर मला महिंद्रा अँड महिंद्रामध्ये कॅम्पस थ्रू माझं सिलेक्शन झालं. त्यावेळी म्हणजे मी 2015ची गोष्ट करते, मला 2015मध्ये 5.5 लॅक्सचं पॅकेज होतं. म्हणजे माझं दरमहा 45 to 50,000 माझं पेमेंट होतं. मी 10 इयर्स बिफोरची मी तुम्हाला गोष्ट सांगत आहे. आणि now I am working in a Tata Motors as a senior manager where the all womens are working over there. म्हणजे 100% मुली त्या शॉपमध्ये काम करत आहे, जिथे हॅरियर आणि सफारीसारखी गाडी 100% मुली बनवत आहे. अशा अशा मोठ्या कंपनीमध्ये मी जाऊन तिथे माझ्या अंडर 400-500 मुली काम करतात, त्या मुलींना मी गायडन्स देत आहे. तो म्हणजे बाकीचे आता सांगितल्याप्रमाणे नाईक सर म्हणाल्याप्रमाणे, पारसेकर सर म्हणाले की हे कॉम्पिटिशनचं युग आहे. कॉम्पिटिशन आहेच, पण तुम्हाला बघायचं आहे की उदाहरणं कोण आहेत, एक्झाम्पल कोण आहे. And I am the one example. जेव्हा परफेक्ट अकॅडमी म्हणून लॉन्च पण झाली नव्हती, ती आली नव्हती, तेव्हापासून my brother was working in my career, on my career path, आणि त्याने माझं एक करिअर सेट करून दिलेलं आहे. Now He has a very much experience. मग त्या एक्सपिरियन्सचा फायदा जर तुम्हाला कुठे मिळत असेल तर खूप गरजेचं आहे. आणि मला इथे as a girl, as a woman, मला एक तुम्हाला विनंती करायची आहे, सगळ्या मुलींना विनंती करायची आहे, कारण आता तुम्ही केसेस बघत आहात, जिवंत उदाहरण बघत आहात की लग्न झाल्यानंतर काय प्रकारचे आपण जर independent, as a independent woman आतापर्यंत आपण काम नाही केलं तर आपल्याला कुठल्या प्रकारे डोमेस्टिक व्हायलन्समध्ये जावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहतात. त्यामुळे तुम्ही हा विचार करत असाल की after that marriage I will settle, नाही. तुम्हाला आत्ता आहे, तुमच्याकडे वेळ आहे की ज्याने तुम्ही ॲज ए इंडिपेंडंट वुमन हे करू शकतात. आणि मला असं वाटतं ही जी माइंडसेट आहे की मुलगा कमवणार आणि मुलगीला वाढवणार, हे आता माइंडसेट आपल्याला ब्रेक करायला पाहिजे. मुलींनी आता पुढे जाऊन हे करायला पाहिजे. सॉरी, मी जर फॅमिनिझममध्ये गेले, बट का गरजेचं आहे, कारण I am the best example that की why the independent woman is a required, more independent woman is a required to the society. तो एक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी आतापासूनच तुम्ही मुलांवर फोकस राहून, म्हणजे जर सर तुम्हाला अवेलेबल करून देत असतील IIT facility, IITची काय व्हॅल्यू आहे या आमच्या कंपनीमध्ये हे आम्हाला माहिती आहे. वी आर म्हणजे मी एका इंजिनियर्समध्ये काम करून सुद्धा मी सिनियर मॅनेजर पोझिशनला जाण्यासाठी हार्डवर्क आहे. तर IIT मधनं जो माणूस येतो तो डायरेक्टली कॅम्पस थ्रू सिलेक्ट होऊन मी 10 वर्ष एक्सपिरियन्स केलेल्या पोझिशनवर काम करतोय. It is a huge difference, it is a huge difference in a career perspective. आणि मी आता मला स्वतःला 5 महिन्याची मुलगी आहे, मी त्या 5 महिन्याच्या मुलीला कसा ग्रो करण्यासाठी मी आत्तापासून विचार करते की मी माझ्या भावाचा गायडन्स घेते की मी कशा प्रकारे त्याला आता गाईड करू, ग्रो करू. Because सगळेजण म्हणतील 5 महिन्याला मुलीला काय कळतं, पण it's a true fact and it is a scientific fact. तुम्ही जेवढं 6 वर्ष, पहिल्या 6 वर्षात मुलाला जेवढं घडवाल तेवढं त्याची पुढची 80 वर्ष डिसाईड करतात की ते मूल कुठल्या फ्युचर, काय फ्युचर बनवणार आहे त्याचं. तर आता जर तुमची मुलं 10वीत आहेत तर त्यांना मला असं खूप कळकळीने विनंती आहे की तुम्ही खूप चांगल्या प्रकारे लाभ घ्या या अकॅडमीचा, जास्तीत जास्त त्याचा यूज करा. Because unfortunately fortunately मला माझा भाऊ होता, पण इथे जर डिरेक्शन नाही मिळाले की किती प्रकारचे लूप होल्स होऊ शकतात हे मी बघितलं. आणि बेस स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. कोरोना पिरियडमध्ये, कोरोनामध्ये इतके लोक म्हणजे लिटरली जे जे जॉबला होते त्यांचा जॉब गेलेला, 50 to 40% salary त्यांच्या अकाउंटमध्ये येत होते, लोकांना अक्षरशः काढून पाठवलेलं. पण आम्ही तिथे का म्हणजे माझ्या ठिकाणी मी माझा 1% पण सॅलरी कमी झालेली नव्हती. मी तेव्हा महिंद्रा अँड महिंद्रामध्ये कामाला होते. माझी 1% मला 3-4 महिने आम्ही घरून काम केलं तरी 1% सॅलरी कमी झाली नाही. ह्याचं मेन रिझन काय आहे, कारण फाउंडेशन स्ट्रॉंग होतं, एज्युकेशन, बेसिक एज्युकेशन फाउंडेशन स्ट्रॉंग असल्यामुळे पुढे कितीही वादळ आली तरी त्याला हलवू शकत नाही. त्यामुळे आता तुमच्याकडे वेळ आहे की तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग करा, सरांचा यूज करा आणि त्यांना व्यवस्थित म्हणजे त्यांचं मार्गदर्शन घेऊन चांगलं स्वतःचं करिअर बनवा तुमच्या फ्युचर. आणि मला गॅरंटी आहे की तुम्ही ह्याबद्दल विचार कराल आणि स्वतःचं करिअर सेट कराल. आणि मी परत एकदा परफेक्ट अकॅडमी आणि सगळ्यांचं खूप आणि सरांचं सर सुद्धा खूप आभार मानते की त्यांनी मला एक अपॉर्च्युनिटी दिली सगळ्यांसमोर माझं मनोगत मांडण्यासाठी. धन्यवाद.